यवतमाळ जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकरी आता चिंतेत आला आहे. यवतमाळ जिल्हा हा कॉटन सिटी म्हणून ओळखला जातो. यवतमाळ जिल्ह्यात यंदा साडेचार लाख हेक्टरवर कापसाची लागवड केली गेली होती. यवतमाळ जिल्ह्यात दिवाळीपर्यंत कापूस वेचणीला सुरुवात होऊन जाते, मात्र यंदा कापूस वेचणीला अद्यापही वेग आला नाही आणि अति झालेल्या पावसामुळे कापूस पिकावरील पात्या गळून पडल्या आहेत, तर काही ठिकाणी कापसाला बोंड आहेत, तर काही ठिकाणी बोंडकाडी पडून सडून गेली आहेत. खाजगी व्यापाऱ्यांकडून कापसाला साडेसहा हजार रुपये ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल भाव दिला जात आहे. त्यामुळे उत्पन्न खर्चही निघत नाही आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला आहे. यावेळी एका युवा शेतकऱ्याने आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
परिस्थिती आहे सध्या?
मी एक युवा शेतकरी आहे. माझ्याकडे सतरा एकर शेती आहे. सात एकर मी कापूस लावलेला होता. बाकीच्या सोयाबीन आणि तूर आहे. कापसाची आजची जर परिस्थिती पाहता कापूस जरी आज हिरवे झाडं दिसत असतील पण त्याला बोंड नाही आहे. झाडं पूर्णपणे पिवळे पडलेली आहे. पात्या ब प पात्यानी बोंडं गळालेले आहे. जे दसऱ्याच्या अगोदर सीतादेवी व्हायची असते पण ती सीतादेवी अद्यापही झालेली नाही आहे. कर्ज काढून बँकेचं कर्ज काढून आम्ही शेती शेतकरी शेती करतो. यावेळेस तर अशी परिस्थिती आहे की म्हणजे आता कर्ज भरायलाही प पैसे नाही वर येईल की नाही याची गॅरंटी हमी भेटून नाही राहिली आहे. त्यातच आपले एक ग सरकार म्हणते की आम्ही तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे दिवाळीच्या अगोदर देतो. काय दिवाळीच्या अगोदर तर एक रुपया आमच्या तर खात्यात आलाच नाही. पण माझ्या जर गावातील लोकसंख्या पाहता सहाशे ते एक जणाला फक्त तेही सहा हजार सहा सहाशे तीस रुपये त्यांना मदत आलेली आहे. काय मदत करत आहे सरकार, कशी मदत करून राहिल्या, काय निकष लावत आहे, याचं काही अद्यापही उत्तर नाही. का आम्ही शेतकऱ्यांनी जा तर जावं कुठे? अजून शेतीची विदारक परिस्थिती होऊन आहे. आता तर शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आहे. शेत सरकारनी जर आता याच्यात आपल्याला प म्हणजे मदत जाहीर नाही केली किंवा यांनी मालाला भाव व्यवस्थित दिला नाही तर नक्कीच आम्ही एक युवा शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरणार ही माझी पक्की एक निश्चय आहे.
काय नाव?
माझं नाव संकेत भानुदासराव टोणे, राहणार नागरगाव, तालुका बाभुळगाव.